नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. जैन सोशल ग्रुप प्लॅटिनमच्या पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात SSCPS engineering college या ठिकाणी संपन्न झाला. JSG platinum ग्रुपचे नवनिर्वाचित अध्यक्ष दिलीप कुचेरिया यांची निवड झाली. जैन सोशल ग्रुपची स्थापना राजेंद्र सिसोदिया यांनी केली होती. धुळे शहरात अनेक वर्षापासून या संस्थेमार्फत विविध कार्यक्रम राबवले जातात. जन्माला आल्यावर समाजाचे आपण काही देणे लागतो, म्हणून गरीब गरजूंना मिष्टान्न वाटप करणे, कोरोना काळात पायी जाणाऱ्या मजुरांना जेवणाची व्यवस्था करणे, गरीब गरजू विद्यार्थ्यांना दरवर्षी वह्या पुस्तके देणे, वृद्धाश्रम आश्रम या ठिकाणी दिवाळीच्या वेळी विशेष फराळी भेट देऊन जेवणाची व्यवस्था करणे, गोरगरीब यांना कपडे वाटप करणे, ड्रेस वाटप करणे. दरवर्षी रंग दे तिरंगा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होतो. वीर माता यांचाही सत्कार करून सन्मान करणे असे विविध कार्यक्रम वर्षभर राबवले जातात. आज पदग्रहण वेळी प्रमुख पाहुणे सचिनजी शहा, प्रितेशजी तातेड, सुभाषजी भंडारी, राजेंद्र सिसोदिया, हेमंतजी मोदी, परागजी ऐरे. नवीन पदग्रहण शपथ घेतेवेळी अध्यक्ष दिलीप कुचेरिया, उपाध्यक्ष महेश बापना, सचिव ॲडव्होकेट आनंद तातेड, खजिनदार सुरेंद्र भन्साळी, सहसचिव उज्ज्वल दुगड, प्रसिद्धी प्रमुख राकेश जैन, अजित चोरडिया, डॉक्टर दिनेश मुथा, दीपक जैन, सुशील किलोशिया, चेतन बडिया, विशाल ठोलिया, सुयश जैन, निखिल श्यामसुखा, सौ कल्पना सिसोदिया, डॉक्टर पूजा बापना, सौ नीता कोठारी, सौ अरुणा भन्साळी, सौ संगीता कोठारी, सौ ज्योती जैन या सर्वांच्या पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी धुळे शहरातील सामाजिक प्रतिष्ठित जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता.
जैन सोशल ग्रुप धुळ्या प्लॅटिनम यांचा आपलं आपलं पद मनात सांगा.
अध्यक्ष
होण्यास स्वीकार करतो.
होण्यास स्वीकार करतो.
मी शपथ घेतो की मी जैन सोशल ग्रुप या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या प्रती
मी शपथ घेतो की मी जैन सोशल ग्रुप या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या प्रती पूर्ण निष्ठा ठेवेल आणि बंधुत्व से प्रेम या उद्दिष्टांचा या मोटोचा पूर्ण आदर करीत त्या अनुषंगाने कार्य करीत.
पूर्ण निष्ठा ठेवेल आणि बंधुत्व से प्रेम या उद्दिष्टांचा या मोटोचा पूर्ण आदर करीत त्या अनुषंगाने कार्य करेल. मी जैन सोशल ग्रुप of Dhule platinum च्या सर्व नियमांचे तसेच घटनांचे पालन करीन.
मी जैन social group of Dhule platinum सर्व नियमांचे तसेच घटनांचे पालन करेन.
मी स्वीकार करतो की ग्रुपच्या सर्व कार्यात सक्रिय सहभागी होईल.
मी स्वीकार करतो की ग्रुपच्या सर्व कार्यात सक्रिय सहभागी होईल.
मी ग्रुपसाठी तन मन धन देण्याकरता सदैव तत्पर राहील.
आणि ग्रुपसाठी तन मन धन देण्याकरता सदैव तत्पर राहील.
माझ्या हृदयात माझ्या मनात गोरगरिबांसाठी गरजवंतांसाठी.
माझ्या हृदयात माझ्या मनात गोरगरिबांसाठी
सोशल ग्रुप प्लॅटिनम धुलिया यांच्या शपथविधीला आज मला इथे बोलवलं. परागजींबद्दल आणि ज्या मान्यवरांचा सन्मान सत्कार आपण इथे केला त्यांच्याबद्दल पहिले चार ओळी सांगतो, मग मी माझं वक्तव्य सुरू करतो. काही माणसं तशी साधीच असतात, पण त्यांच्या साधेपणात एक मोठेपणा असतो. विचारात तेज असतं, वागण्यात सौजन्य असतं. अशा माणसांना शुभेच्छा देणं हे देणाऱ्याचं भाग्य म्हणजे ग्रुपचं भाग्य. म्हणून तुमच्यासारख्या मान्यवरांना इथे फेलिसिटेट करण्यात आलं. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना खूप धन्यवाद देतो की आपल्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा ही आणखी वाढते, आणखी द्विगुणित होते.
हेमंत जी मोदी, पराग जी आयरे एवं सम्माननीय अतिथि एवं उपस्थित भाई बहनों का मैं जैन सोशल ग्रुप प्लेटिनम की ओर से हार्दिक स्वागत करता हूं. पिछले कई सालों से जेजी प्लेटिनम ग्रुप धुलिया में कार्य कर रहा है. उसमें सामाजिक, शैक्षणिक सेवा, कोविड जैसे महामारी में काम किया. ग्रुप को अनेक अवार्ड से नवाजा गया, जैसे मतलब भारत में best group, best president, best secretary. Group को ऊंचाइयों तक ले जाने में पूरे श्रेय ग्रुप के कार्यकारिणी एवं सदस्यों को जाता है. आज का पदग्रहण समारंभ का कुछ कारणवश लेट हो रहा है, लेकिन कार्य इनका पहले से चल रहा है. अभी अभी रंग दे तिरंगा कार्यक्रम बहुत ही शानदार एवं सफल रहा. आज के इस नई टीम को मैं ढेर सारी बधाई देता हूं एवं पुनः तहे दिल से सभी का हार्दिक स्वागत करता हूं. जय हिंद.
सुसरिया आणि कल्पना भाभी यांची काम करण्याची पद्धतच वेगळी असून अनेक समाज उपयोगी कामे त्यांच्यासोबत केली आणि best group, best president, best secretary असे अनेक अवॉर्ड आम्ही सुरुवातीच्याच वर्षात घेतले. तसेच माझे आता सचिव म्हणून आले आनंदजी तातेर आणि माझी पूर्ण टीम यांचे मी आभार मानतो आणि पुढेही असे सहकार्य लाभेल अशी आशा ठेवतो.
आजचे प्रमुख पाहुणे परागजी अहिरे, ज्यांनी आम्हाला रंग दे तिरंगासाठी स्पॉन्सरशिप दिली होती, त्यांनी हसत हसत स्पॉन्सरशिप दिली आणि आमचा कार्यक्रमही तसाच एकदम रंगबिरंगी झाला. चे पदाधिकारी म्हणून जबाबदारी सक्षमपणे पार पाडण्याची आपल्या सर्वांची साथ आवश्यक आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने अजून मला खूप खूप काम करायचे आहे. येत्या वर्षात मी खूप काम करणार आहे. जैन सोशल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष जी राजेंद्रजी सिसोदिया यांच्याकडून आज सूत्र स्वीकारताना कामाची जबाबदारी, जनसेवेचे कार्य करायची पूर्ण तयारी, मानसिकता मी आणि माझ्या पूर्ण संचालक मंडळाची आहे, यात शंका नाही. माझ्या संपूर्ण टीमतर्फे मी खात्री देतो की येत्या वर्षात जास्तीत जास्त समाजकारण जैन सोशल ग्रुप हे कार्य करून मोठ्या स्थानावर नेण्यासाठी कटिबद्ध आहे, यात शंका नाही. सन 2021-22 व 22-23 या कालावधीत जैन सोशल ग्रुपने भरपूर समाजोपयोगी कार्य केले. करोना काळात अत्यंत बिकट परिस्थिती असताना आपण बघत होतो की स्वतःचे नातेवाईक सुद्धा आपल्याला मदत करायला विचार करत होते. अशा वेळी जैन सोशल ग्रुप प्लॅटिनमने विविध हॉस्पिटलमध्ये गरजू लोकांना, त्याच्या परिवाराला 2200 टिफिन जाऊन पुरवले होते आणि हे कार्य 30 दिवस चालले होते. करोना लसीकरण असो, मेडिसिन, करोना मेडिसिन असो, किराणा किट वाटप असो, जे जे काम शक्य आहे ते ते काम आम्ही करोना काळात करीत होतो. शालेय विद्यार्थ्यांना वह्या, गणवेश, दप्तर, शालेय साहित्य याची पूर्तता करून आम्ही दरवर्षीच करत असतो. वेगवेगळ्या प्रसंगी गोशाळेत चारा वाटप, रक्तदान शिबिर, खिचडी वाटप, ब्लँकेट वाटप अशा मागणीनुसार समाजोपयोगी कार्य आपल्या मार्फत कार्य करण्याचा प्रयत्न करीत असतो आणि भविष्यातही करत राहू. महावीर जन्म कल्याणक महोत्सव दरवर्षी आनंद उत्साह जैन सोशल ग्रुप अग्रसर असतो. जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम चा सर्वात आवडता कार्यक्रम म्हणजे तिरंगा फेस्टिवल दरवर्षी घेत असतो. आता आलेले अध्यक्ष साहेब आणि उपाध्यक्ष साहेब, चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी जी रिक्वेस्ट दिली आहे, आमचा पूर्ण प्रयत्न राहील की पुढच्या वेळी आम्ही महाराष्ट्र रिजनला या कार्यक्रमासाठी इथे बोलू.